डबल करू. नमस्कार, आपण बघू शकतो दिंडोरी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मांदाणे येथील जिल्हा परिषद शाळेचा नवीनच एक प्रकार समोर आलेला आहे आणि या प्रकारामध्ये अतिशय खेदजनक बाब म्हणजे शिक्षक स्वतःच्या मुलांना प्रायव्हेट शाळेत शिकवतात आणि बक्षीस हे जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेचे घेतात. हे अतिशय निंदनीय बाब आहे. आणि या अ, आपण बघू शकतो पंचायत समिती अ, कार्यालय, पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकारी यावरती काय कारवाई करतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. महत्वाचं म्हणजे शिक्षण अधिकाऱ्यांवरती शिक्षण अधिकाऱ्यांना दबाव आणून एखादा विशिष्ट संघटनेचे पदाधिकारी म्हणून काम बघत असताना आपल्या मुलांना जिल्हा परिषद चषक स्पर्धेत खेळवायचं आणि प्रथम बक्षीस मिळवून द्यायचं. स्पेलिंग बी तसेच अ, बुद्धिबळ स्पर्धा या दोन्ही स्पर्धेचा हा प्रकार समोर आलेला आहे. हे च- बक्षीस अक्षरशः त्यांना रिटर्न करण्याची वेळ आलेली आहे, हे बक्षीस परत करण्याची वेळ आलेली आहे. परंतु जिल्हा जिल्हा परिषद असेल तसेच पंचायत समिती असेल, पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी असतील, यावरती काय कारवाई करतात हे पाहणे तितकंच महत्वाचं आहे. हा अतिशय निंदनीय बाब आहे. जर जिल्हा परिषदेचे विद्यार्थी अ, स्थानिक विद्यार्थी शिकत आहे आणि हे विद्यार्थी अतिशय कष्ट करतात आणि कष्ट करून त्या लेवलला जात असतात आणि त्यांना प्रथम बक्षिसाची अपेक्षा असते, परंतु जर असा काहीसा प्रकार होत असेल तर ह्या विद्यार्थ्यावर अन्याय होत आहे. हा अन्याय अ, कोण दूर करणार, या विद्यार्थ्यांना न्याय कोण देणार, हा तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. जर एखादा आधी अ, शिक्षण आधी- शिक्षक जर त्याच्या संघटनेचा वापर करून, त्याच्या शिंग- संघटनेच्या पदाचा वापर करून वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती दबाव आणून अशा प्रकारचे जर बक्षीस मिळव मिळवत असेल तर त्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, असे पालकांकडून तसेच विद्यार्थ्यांकडून देखील अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विशेष प्रतिनिधी अमोल जाधव, D News, Nashik.